सस्नेह निमंत्रण! सस्नेह निमंत्रण! प्राणप्रतिष्ठा सोहळा आपणास कळवण्यात आनंद होतो की, सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता गणेश मूर्तीची सहवाद्य मिरवणूक नागसिद्ध मंदिर ते चांदणी चौक. प्राणप्रतिष्ठा विधी सकाळी ठीक 10 वाजता. तरी दळीवडची आणि दळीवडचीच्या पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. निमंत्रक चांदणी चौक गणेशोत्सव मंडळ आणि दरीबडची ग्रामस्थ.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.